या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा. राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ गोगावले हे शनिवारी सोलापूर दौऱ्यावर आले आहेत. त्यांनी जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या सात रस्ता येथील शिवसेना भवन या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. या ठिकाणी शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्यासह राज्याचे माजी सहकार मंत्री आमदार सुभाष बापू देशमुख यांनी आवर्जून उपस्थिती लावली. यावेळी मनीष काळजे यांनी बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार सुभाष देशमुख यांच्या पॅनलला पाठिंबा दिला आहे. त्याच अनुषंगाने झालेल्या पत्रकार परिषदेत माध्यमांनी एकूणच या निवडणुकीत झालेल्या युती संदर्भात भरत गोगावले यांना प्रश्न केला. ते म्हणाले, का झाली, कशी झाली युती त्यांचे नेते विचारतील, परंतु आम्हाला बापूंच्या संदर्भात योग्य वाटलं म्हणून काळजे यांनी बापूंना सहकार्य करायचं ठरवलं. आमची नैसर्गिक युती असून युतीचा धर्म आम्ही पाळणार असे सांगितले.
केली आहे. मात्र जिल्हा प्रमुखांनी आपल्या बापूंना पाठिंबा दिलेला आहे. आपण या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांकडे कशा पद्धतीने जी युती झाली अगोदर युती काँग्रेस आणि भाजपची, त्याच्याकडे कशा पद्धतीने?
का झाले काय नाही <clears throat> ते <clears throat> त्यांचे नेते विचारतील, ते सांगतील, परंतु आम्हाला योग्य वाटलं बापूंच्या संदर्भात आम्ही सांगितलं. आमच्या निकालजी आणि सगळ्या सहकार्यांनी बापूंना सहकार्य करायचं ठरवलं आणि आमची नैसर्गिक युती आहे भारतीय जनता पार्टी आणि आम्ही, तो आम्ही आमचा धर्म पाळतो.